सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाने पोटात ट्यूमर असलेल्या एका महिला रुग्णाला हायरिस्क गर्भवती असल्याचा चुकीचा अहवाल देऊन गोवा बांबोळी रुग्णालयात हलविले. कर्करोग असलेल्या एका रुग्णाला तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध नसल्याचे कारण देत छत्रपती संभाजीनगरला पाठविले. या सर्व घटनेवर संतप्त होत माजी आमदार vaibhav naik यांनी सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन डॉक्टर अनंत दवंगे यांची भेट घेऊन जाब विचारला.
काय एखादं बघितलं की रेफर करतो.
नाही,
आणि प्रेग्नंट नाही होते का? हा, रेफर नाही. आमचं साहेब काय आहे की तुम्ही हे हॉस्पिटल नाही नाही साहेब, ती रेफरसाठी पण हॉस्पिटल आहे काय?
एक मिनिट, ते ओसी लावा.
नाही साहेब, तुम्ही काय सांगताय? तुम्ही त्याच्यावर कारवाई केली पाहिजे डॉक्टर.
सोनोग्राफीचे जे तज्ञ आहे आपल्याकडे, एक मिनिट, रुपेश जाधव.
तुम्ही सोनोग्राफी केली काय?
रुपेश जाधव.
सोनोग्राफी केली काय?
ते त्या दिवशी ते उपलब्ध नव्हते ना.
हो, पण म्हणून त्या दिवशी माझं तेच म्हणणं आहे की आता समजा तिकडे मूर्ख म्हणजे जरा वेळी हे होती, दृष्टी बरोबर नाही. हो, पण तुम्ही चांगल्या पेशंटला सुद्धा असंच पाठवताय हो.
त्या दिवशी सर ते
हो, त्या दिवशी उपलब्ध नव्हते म्हणून प्रेग्नंट आहे म्हणून पाठवून द्यायचं.
अंतिम निदान झालं असतं.
हो, पण मी काय म्हणतो की तुम्ही आता त्याला एक काय बाबा
थांबावं लागलं असतं पेशंट. त्यांच्या सेवा तिथे नव्हत्या, त्या दिवशी ते उपलब्ध नव्हते डॉक्टर रुपेश जाधव कणकवलीला.
स्टाफ आहे इथे, 1000 कोटीची बिल्डिंग होते, काय ते लोकांची अपेक्षा असणार ना. तुम्ही इथे तुमचं कमीपणा करून कशाला म्हणजे हे करताय? लोक लोक तर उद्या येणारच नाही ते.
सर, रेडिओलॉजी पाहिजे सर.
हो, 200 तुम्ही आपण टेम्पररी स्टाफ घेताय, त्याच्यातनं काय करताय ते करताय, आम्ही काय बोलत नाही.
फायनल अंतिम फायनल डायग्नोसिससाठी रेडिओलॉजिस्ट पाहिजे आणि
म्हणजे म्हणजे ह्यांचा म्हणणं आहे की यायचंच नाही हॉस्पिटल.
नाही, पण चुकीचं आहे. एवढं सर्व करत असताना जर समजा इथले पेशंट जर जिल्ह्यातले जर समजा व्यवस्थित नसेल होत असेल तर प्रॉब्लेम.
नाही, तुम्ही असं सांगितलं कोण येणार?
आणि काय उद्या तरी काय होणार आहे? ते शेवटी कोणतरी पेशंटचे नातेवाईक रागावून ते म्हणजे
Konkan संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.